नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी विषय बालभारतीमधील कविता नंबर 6 हिक्के होक्के मरांगुरस काठ हे गोंडी भाषेतील अतिशय सुंदर गीत आपण चालीवरती मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे. तेच गीत आज आपण मराठीमधून चालीवरती म्हणणार आहोत. ते कवितेचं नाव आहे इकडे तिकडे झाडे लावूया, म्हणजेच हिक्के होक्के मरांगुरस काठ. चला आपण कवितेला सुरुवात करूयात. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे झाडे तिकडे झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, जिकडे तिकडे झाडेच झाडे, झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे फुले तिकडे फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले, जिकडे तिकडे फुलेच फुले. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया. इकडे फळे तिकडे फळे, जिकडे तिकडे फळेच फळे, जिकडे तिकडे फळेच फळे. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे लावूया, फळेच फळे मिळवूया, फळेच फळे मिळवूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, लावली झाडे वाढवूया, झाडी जंगल करूया, झाडी जंगल करूया. झाडेच झाडे लावूया, झाडेच झाडे वाढवूया, झाडेच झाडे वाढवूया. धन्यवाद.